नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेसंदर्भात विभागीय शिक्षण उपसंचालक मार्फत निर्गमित करण्यात आलेला महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग यांच्यामार्फत दिनांक 28 मार्च 2025 रोजी सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय तसेच वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालये तसेच स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय मुंबई विभाग यांच्याप्रती हे परिपत्रक सादर करण्यात आले आहे. या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र खाजगी शाळांमधील कर्मचारी सेवेची शर्ती विनियम अधिनियम 1977 मधील 5(2) नुसार सहाय्यक शिक्षक परिवीक्षाधीन म्हणून नेमणूक करण्यात आलेले प्रत्येक व्यक्ती 3 वर्षांच्या कालावधीसाठी परिवीक्षाधीन असेल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती 1981 मधील नियम 16-23 नुसार अस्थायी कर्मचाऱ्याला नैमित्तिक व प्रसूती रजेव्यतिरिक्त अन्य कोणतीही रजा सेवेतून मिळवण्याचा हक्क असणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. अस्थायी कर्मचाऱ्याची जेव्हा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्याची पूर्वीची सलग सेवा स्थायी कर्मचारी म्हणून असती तर ती रजा मिळवण्यास तो पात्र झाला असता ती रजा मिळवण्याचा त्यास हक्क असेल. तसेच शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसार खाजगी शाळेतील कर्मचारी यांच्यासाठी लागू केलेल्या अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बालसंगोपन रजा व इतर विशेष रजा लागू राहतील, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे.